मंडळी, अखेर तो क्षण आलाय ज्याची सगळ्यांना वाट होती. सावळ्याची जणू सावलीमध्ये ऐश्वर्याचा खरा चेहरा समोर येणार आहे. सुरुवातीपासून सावलीविरुद्ध विष ओकत आलेली ऐश्वर्या कधी राजकुमारची मदत घेते, कधी तिलोत्तमासमोर आपली निरागस भूमिका साकारते. पण सत्य कितीही लपवलं तरी एक दिवस ते बाहेर येतच. कार्तिकी एकादशीत अन्नदानाच्या वेळी सावलीच्या अन्नात काहीतरी मिसळणारी ऐश्वर्या, तिला खोलीत बंद करणारी, हिचं हे कारस्थान अखेर तिलोत्तमाच्या नजरेत आलंय. नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं, तिलोत्तमा रागाने विचारते, कोणाला भेटायला गेली होतीस? ऐश्वर्या म्हणते, क्लायंटला भेटायला गेले होते. पण तिच्या खोट्याचा मुखवटा पडतो आणि तिलोत्तमा तिच्या कानाखाली वाजवते. आणि मग सर्वात मोठा धक्का, तिलोत्तमा सावलीकडे बोट दाखवून म्हणते, सारंग या पोरीला आपण कंपनीत घेऊ शकतो का? आणि लगेच ऐश्वर्याला म्हणते, Aishwarya Rupam Cosmetics आणि तुझा संबंध कायमचा संपला. सावलीला तिच्या मेहनतीच्या आणि तिच्या चांगुलपणाचं फळ अखेर मिळतंय आणि ऐश्वर्याचं खोटं साम्राज्य कोसळतंय. खोटं कितीही रंगवलं तरी सत्याचं तेज नेहमी उजळतच. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? ऐश्वर्या आता शांत बसेल का, की पुन्हा काहीतरी नवं कारस्थान करेल? कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं मत आणि अशाच जबरदस्त अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.